आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. भाजपाचे ज्येष्ठ नेते आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज बिहारमध्ये प्रचार केला. उत्तर प्रदेशच्या वाराणसी इथं ते आज संध्याकाळी रोड शो करणार आहे. पंतप्रधान मोदी उद्या वाराणसी लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी अर्ज दाखल करणार आहे. लोकसभेच्या पाचव्या टप्प्याच्या प्रचारासाठी महाविकास आघाडीची सतरा मे रोजी वांद्रे कुर्ला संकुलात संयुक्त प्रचारसभा होणार आहे. या सभेला काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे शरद पवार यांच्यासह दिल्लीचे मुख्यमंत्री आणि आपचे नेते अरविंद केजरीवाल सहभागी होणार आहे. डॉक्टर मनमोहन सिंग हे पंतप्रधान असताना तामिळ, संस्कृत, कन्नड, तेलुगू, मल्याळम आणि ओडिया या भाषांना अभिजात भारतीय भाषा म्हणून दर्जा देण्यात आला होता. अकरा जुलै दोन हजार चौदा रोजी महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी मराठीला अभिजात भारतीय भाषा म्हणून घोषित करण्यासाठी अहवाल सादर केला होता. सदर अहवालावर आताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दहा वर्षांपासून काहीही निर्णय घेतला नाही. इंडिया आघाडीचं सरकार स्थापन होताच मराठीला अभिजात भारतीय भाषेचा दर्जा दिला जाईल हे वचन भारतीय राष्ट्रीय काँग्रेस देत आहे, अशी माहिती काँग्रेस नेते जयराम रमेश यांनी आज समाजमाध्यमावरील पोस्टमधून दिली आहे. केंद्र सरकार दरवर्षी तेवीस प्रकारच्या पिकांच्या हमीभावाची घोषणा करतं. त्या धर्तीवर राज्य सरकार श्री अन्न अर्थात भरड धान्याच्या चार पिकांचे हमीभाव जाहीर करणार आहे, अशी माहिती राज्य कृषी कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष तसंच मुख्यमंत्री पर्यावरण आणि शाश्वत विकास कृती दलाचे कार्यकारी अध्यक्ष पाशा पटेल यांनी दिली आहे. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये भारतातील सहा कुस्तीपटू सहभागी होणार असून त्यात पाच महिलांचा समावेश आहे. अमन सेहरावत आणि निशा दहिया यांनी इस्तानबुल, तुर्की इथं जागतिक ऑलिम्पिक कुस्ती पात्रता स्पर्धेत भारताच्या कोट्याची संख्या सहावर नेली आहे. गोंदिया जिल्ह्यातील सडक अर्जुनी तालुक्यात चिखली इथं नवीन प्राथमिक आरोग्य केंद्र कार्यान्वित झाल्यानं चिखलीवासियांची तब्बल वीस किलोमीटरची पायपीट थांबली आहे. चिखली ग्रामवासियांना कुठलीही आरोग्यविषयक आता त्रास झाल्यास प्राथमिक आरोग्य केंद्र खोडशिवनी इथं पायी जावं लागत होतं. जिल्हा आरोग्य प्रशासनामार्फत प्राथमिक आरोग्य केंद्र चिखली इथं सर्व प्राथमिक आरोग्याच्या सोयी उपलब्ध करून दिल्यानं चिखली ग्रामवासियांच्या अडचणी आता दूर झालेल्या आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.